Audio Jungle.
Ayurveda teachers असोसिएशनतर्फे भारतीय औषध प्रणाली राष्ट्रीय आयोग, नवी दिल्ली आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक तसेच एम सी I am Mumbai यांच्या सहयोगाने आयुर्वेदातील नवी क्षितिजे या विषयावर सहाव्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन पुण्यात करण्यात आलं आहे. शनिवार सतरा ऑगस्ट रोजी ऑनलाईन पद्धतीने केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्था संचालक डॉक्टर रविनारायण आचार्य, डॉक्टर प्रतिभा शाह, आयुर्वेद सल्लागार बोस्टन अमेरिका टी सुरेश कुमार यांच्यासह इतर आयुर्वेद तज्ज्ञ संबोधित करणार आहेत. तर रविवार अठरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळात शिवदर्शन येथील Rajiv Gandhi Academy of E Learning School येथे ही परिषद होणार आहे. केंद्रीय आयुष स्वास्थ्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव, सचिव डॉक्टर राजेश कोटेचा, केंद्रीय समिती अध्यक्ष डॉक्टर रघुराम भट, शिक्षक आमदार जयंत आसगावकर, महाराष्ट्र आयुष संचालक डॉक्टर रमण घुंगराळेकर, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक आयुर्वेद अधिष्ठाता डॉक्टर मिलिंद आवारे या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये यंदाचा जीवनगौरव पुरस्कार उस्मानाबादचे डॉक्टर प्रकाश खापर्डे आणि ओडिसातील प्राध्यापक डॉक्टर चतुर्भुज भुयान यांना प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राहुल सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला असोसिएशनचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर नितीन चांदूरकर, खजिनदार डॉक्टर नितीन वाघमारे, डॉक्टर प्रदीप कुमार जोंधळे, डॉक्टर अपर्णा सोले आदी उपस्थित होते. आयुर्वेदातील नवी क्षितिजे या संकल्पनेवर आधारित यंदाची परिषद होणार असून आयुर्वेदाशी संबंधित विविध महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा होणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता व आयुर्वेद तसेच वैद्यकीय शास्त्र, विदेशातील आयुर्वेद व संधी, आवाजासाठी आयुर्वेद, युरोलॉजी, आयुर्वेद शास्त्रातील विविध संधी, असाध्य व्याधी व आयुर्वेद यासारखे अनेक विषयांवर भारतभरातील तज्ज्ञ doctor Subhash Ranade, doctor Rohit Sane, doctor Chandrakumar Deshmukh व इतर आपले विचार मांडणार आहेत. पुण्यासह नवी दिल्ली, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तराखंड, गोवा येथील आयुर्वेद तज्ज्ञ यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत.
आणि ह्या परिषदेमध्ये Ayurveda practitioners, Ayurveda teachers, P G करणारे जी रस रिसर्च करणारे विद्यार्थी, त्याचबरोबर यू जी स्टुडंट्स हे सर्व पार्टिसिपेट होत असतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या फार्मासीज, इंडस्ट्रियालिस्टसुद्धा याच्यामध्ये पार पार्टिसिपेट होत असतात. यावर्षी ही कॉन्फरन्स अठरा ऑगस्टला पुण्यामध्ये राजीव गांधी लर्निंग स्कूल इथं होत आहे. या कॉन्फरन्ससाठी केंद्रीय आयुष मिनिस्टर माननीय प्रतापराव जाधव साहेब येत आहेत. त्याचबरोबर आयुष मिनिस्ट्रीचे सेक्रेटरी डॉक्टर राजेश कोटेचा सर येत आहेत. त्याचबरोबर National Council of National Commission for Indian System of मेडिसिनचे president डॉक्टर रघुराम भट सर येत आहेत. त्याचबरोबर doctor Raman Ghungralekar sir, Director, AYUSH Ministry, Government of Maharashtra, त्याचबरोबर जयंत आसगावकर सर, आमदार, शिक्षक आमदार आणि doctor Milind Aware, Faculty Dean of Maharashtra University of Health Sciences, Nashik हे येत आहेत. ह्या कॉन्फरन्समध्ये आम्ही दरवर्षी जीवनगौरव पुरस्कार देतो. आयुर्वेदामध्ये ज्या व्यक्तींनी समर्पितपणे काम केलेलं आहे असं डॉक्टर प्रकाश खापर्डे sir, ex Dean, Government Ayurveda College, Osmanabad आणि त्याचबरोबर डॉक्टर चतुर्भुज भुयान सर, भुवनेश्वर यांना आपण यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार देतो आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयामध्ये आयुर्वेदामध्ये काम करत असलेले जे U G teacher, P G teacher आणि नवीन आलेले नवयुवक जे प्राध्यापक म्हणून काम करतात, अशा लोकांनासुद्धा आपण यावेळी गौरवित करणार आहे. त्याचबरोबर थेसिस प्रेझेंटेशन, तब्बल साडेतीनशे ते चारशे पेपर्स या ठिकाणी पब्लिश होणार आहेत. आणि या कॉन्फरन्समध्ये आयुर्वेदा न्यू हॉरिझॉन्स ही थीम असल्यामुळे ॲब्रॉड अपॉर्च्युनिटीज, युरोलॉजीमध्ये आयुर्वेद कसं काम करतं आहे, त्याचबरोबर डायबिटीज, हायपरटेन्शन, तसंच वेगवेगळ्या रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये आयुर्वेद कसा काम करतो आहे, इंडस्ट्रीजमध्ये आयुर्वेद कसा काम करतो आहे, कसा काम करेल, त्याच्या अपॉर्च्युनिटीज काय, या संदर्भातले विवेचन आमचे एक्सपर्ट्स ऑल ओव्हर इंडियातून आलेले हे या कॉन्फरन्समध्ये करणार आहेत.